काय गा अशोकवनामधी सीता बसली दुची ईत, बसली दुची ईत, सीता बसली दुची ईत. रामाची उडी मुद्रा टाकी मारुती अवचित, मारुती अवचित, टाकी मारुती अवचित. देवागमधी देव देव मारुती दाखईला, मारुती दाखईला, तेन सीतेचा शोध केला, सीतेचा शोध केला, तेन सीतेचा शोध केला. देव रामाचं राम फळ शेंड्या पिकविल्या लई, पिकविल्या लई, शेंड्या पिकविल्या लई. बाय ते सीतेच्या बोलण्याची काय त्या रामाला होती सई, रामाला होती सई, बाय त्या रामाला होती सई. रामाचं राम फळ शेंड्या पिकविल्या ती घस, सीतेच्या बोलण्याचं बाय त्या रामाला येत हस, रामाला येत हस, बाय त्या रामाला येत हस.